आज आपण एक फॅक्ट चेक करणार आहोत. बघा, गुगल सर्च जर केला तुम्ही, ninety three years old Richard Morgan has a body of forty years old man. Okay, curiosity वाढली ना की त्र्याण्णव वर्षाच्या माणसाची बॉडी चाळीस वर्षाची कशी असू शकते? आता हे कसं झालं बघा. हम्म हा जो आहे माणूस, हा रोईंग, इंडोर रोईंग मशीन असते तशी चॅम्पियन आहे. ओके, त्याचं एज आहे नाईन्टी थ्री वर्ष वर्ष आयरिश पर्सन आहे. ज्यावेळेस कॉम्पिटिशन चालू होती तर डॉक्टर लोकांनी त्याच्या बॉडीला व्हायटल्स चेक करण्यासाठी heart check, heart pulse rate वगैरे चेकिंगचं मशीन लावलं. त्याचा हार्ट रेट ज्यावेळेस रोईंग करत होता, it went up to one fifty six beats per minute. Okay, आता वन फिफ्टी सिक्स पर्यंत गेलं, त्याचा एज वन नाईन्टी थ्री. आता मॅक्सिमम हार्ट रेट ची थ्रेशोल्ड काय आहे माहिती आहे? Scientifically two twenty minus your age. आता two twenty minus ninety three जर केलं तर किती येतं? One twenty five, one twenty seven वगैरे येतं. पण त्याचा हार्ट रेट गेला वन फिफ्टी सिक्स आणि तरीही तो प्रॉपर रोईंग करत होता, त्याला काहीही प्रॉब्लेम झाला नाही. ओके, ही आपली बिलीफ आहे डॉक्टर लोकांची की आपले two twenty minus your age पाहिजे मॅक्सिमम हार्ट रेट. आता डॉक्टर लोकांना क्युरिओसिटी वाटली, हाव, कसं झालं हे? मग त्यांनी ठरवलं त्याची बॉडी चेक करूया. तर त्याची बॉडी चेक केली, त्याच्या बॉडीचे ऑर्गन्स चेक केले. इंटरेस्टिंग फॅक्ट, तर ते सगळे ऑर्गन्स फॉर्टी इयर्स एज, त्याची एज चेक केली तर चाळीस वर्षाचे त्यांना सापडले. आता प्रश्न असा आहे की हे झालं कसं? ओके, त्यांनी त्याचा जो नातू आहे, ग्रँडसन, त्याला विचारलं की बाबा याचं रुटीन सांग किंवा हा काय करतो ते सांग. तर त्यांनी काय सांगितलं माहितीये? सेव्हन्टी थ्री एज पर्यंत मॉर्गनने कुठलीही एक्सरसाइज केली नव्हती. Okay, he didn't follow the rigorous exercise training. Seventy three एजला त्याला कुठून तरी मित्र मिळाले, मी बोललो ना सराउंडिंग, आणि त्यांनी ठरवलं ओके आपण रोईंग करू. रोईंग चालू केलं आणि continuously seventy three to ninety three वीस वर्ष तो रोईंग करत होता. त्यामुळे काय झालं, त्याचं आयुष्य किंवा त्याच्या बॉडीचं जे आयुष्य आहे, ऑर्गन्सचं जे एज आहे ते हळूहळू हळू कमी होत गेलं. आता हे कसं झालं ते बघूया आपण. आपल्या शरीरात एक प्रक्रिया होते बघा, ऑटोफजी.
आता ही ऑटोफजी म्हणजे काय ते बघू आपण. ग्रीक वर्ड आहे बघा ऑटोफजी. ऑटोफजी म्हणजे काय? सेल्फ इटिंग किंवा स्वतःच्या याच्यावर स्वतःच खाऊन निर्भर बनणे. आता त्याच्या अगोदर बघा निसर्गाचा नियम काय आहे ते बघू. जर हॅबिटॅट चांगला असेल जीवसृष्टीसाठी किंवा कुठल्याही स्पेशीजसाठी तर ते काय करतात? रिप्रोडक्शन करतात. निसर्ग रिप्रोडक्शनला भर देतात. जर हॅबिटॅट चांगला नसेल तर ते काय करतं मग? सेल्फ सर्व्हायवल मोडमध्ये जातं, सेल्फ सस्टेनन्स मोडमध्ये जातं. असंच काहीतरी होतं. आता ही जी प्रक्रिया आहे ती हे सेल्युलर लेवलला होते. सेल बघा, सेल्युलर लेवलला भरपूर इंटरेस्टिंग आहे. काय होतं माहिती आहे? सेल, प्रत्येक सेलचं स्वतःचं एक इंजिन आहे. ओके, मिटोकॉन्ड्रिया बोलतात त्याला. स्वतःचं इंजिन आहे. ते काय करतं? ते एनर्जी तयार करतं. ए टी पी बोलतात त्या एनर्जीला. ते स्वतःचं इंजिन आहे, त्याच्यापासून एनर्जी मिळते ए टी पी, आणि त्याचं कार्य चालतं. आता हे इंजिन कंटिन्युअस तर काम करू शकत नाही. काही वीक्स नंतर किंवा काही महिन्यानंतर, डिपेंड्स, ते काय निकामी होतं. निकामी झाल्यानंतर त्या पर्टिक्युलर सेलमध्ये ते इंजिन बाजूला होतं. ओके, आणि दुसरं इंजिन तयार होतं आणि दुसरं इंजिन ते काम करायला सुरुवात करतं. आता हे जे निकामी झालेलं इंजिन आहे, अडगळीत पडलेलं, त्याच्यावर प्रोटीन वगैरे जमा होतात आणि ते साईडला असतं. आता सेल्युलर लेवलला त्याचं जर पुनरुज्जीवन किंवा रिज्युवनेशन करायचं असेल, तुम्हाला जर चांगली स्किन पाहिजे असेल, ग्लोईंग स्किन, तुम्हाला जर एज स्वतःचं कमी करायचं असेल रिचर्ड मॉर्गन सारखं, तर काय करावं लागेल माहिती आहे? ही जी अडगळ आहे, हे जे विनाकारण पडलेलं सामान आहे आपल्या सेलमध्ये, हे जे इंजिन मायक्रोकॉन मिटोकॉन्ड्रिया बोलतात त्याला, ते बाहेर काढलं पाहिजे. त्याचं काही काम नाही आहे. किंवा प्रोटीन्स आहेत त्याच्यावर जमा झालेले, ते आपल्याला बाहेर काढले पाहिजे. बरोबर? जसं आपण दिवाळी आल्यानंतर किंवा कुठलाही सण आल्यानंतर घरातलं साफ स्वच्छ स्वच्छता करतो किंवा इंजिनचं ओव्हरहॉलिंग करतो आपण गाडीचं कुठल्याही, तसं आपल्या सेल्युलर लेवलला आपल्या स्किनचं, सेल्सचं ओव्हरहॉलिंग करण्याची गरज असते. आता ही प्रक्रिया होती कशी? प्रश्न आहे ना. तुम्ही बोलाल नाही नाही आम्हाला ग्लोईंग स्किन पाहिजे किंवा मला एज कमी करायचं आहे मॉर्गन सारखं, मग होतं कसं? चला बघूया. पहिला फॅक्टर आहे ही प्रक्रिया चालू करण्यासाठी, सिंपल, एकदम सिंपल आहे, तो आहे फास्टिंग.
आपण जर चोवीस घंटे फास्टिंग केलं, चोवीस घंटे आणि त्याच्या पुढे, चोवीस घंट्यानंतर, लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचं, चोवीस घंट्यानंतर ही प्रक्रिया ट्रिगर होते, चालू होते. त्याच्यामुळे चोवीस घंटे तुम्हाला काहीही न खाता राहावं लागेल. ओके, किंवा चोवीस घंटे काहीही न खाता राहावं लागेल आणि त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तास ही प्रक्रिया फास्ट फास्ट होत जाते अँटी एजिंगची, किंवा ही जे काय बोलतात ऑटोफजी, सेल्युलर त्याचं क्लिनिंगची. ओके, रिज्युनेट होती त्वचा, त्वचा ग्लो करायला लागते without cream. <laughs> Okay, so fasting. आता पृथ्वीवर असा कुठलाही धर्म किंवा कुठलाही हे नाहीये की जे आपल्याला सांगत नाही की फास्टिंग करू नका. प्रत्येक धर्म सांगतो फास्टिंग करा. फास्टिंग भरपूर महत्वाची आहे. जरा स्वतःला प्रश्न विचारा, आपण लास्ट फास्टिंग कधी केलं होतं? फास्टिंग म्हणजे भरपूर बोलतो ना आपण उपाशी आणि भरपूर खाशी, ते नव्हे. उपवास असल्यानंतर खाऊ नका, ओनली वॉटर, फक्त पाणी आणि हवा अलाउड असते चोवीस तास, आणि त्याच्यानंतर ती प्रक्रिया ट्रिगर होते. स्टार्टिंगला बघा तुम्ही फळ आहार घ्या, फळाचा आहार घ्या तरी चालेल. तुम्हाला जर सहन होत नसेल तर फ्रूट फास्टिंग करा, फक्त फ्रुट्सवर राहा, चालेल. आणि नंतर हळूहळू जशी जशी सवय होईल, भूक सहन करण्याची सवय होईल, तुमची पेशन्स लेवल पण वाढते भूक सहन केल्यानंतर, हे लक्षात घ्या. म्हणजे it doesn't only affect your body, even your brain. तुमची पेशन्स वाढते त्याच्यामुळे. त्याच्यामुळे चालू करा. Best way to do is, आपण आपल्या धर्मामध्ये एकादशी सांगितलंय, समजा पंधरा दिवसानंतर करा. प्रत्येक धर्मामध्ये सांगितलं पंधरा दिवसानंतर एकदा फास्टिंग करा, that is best. Okay, त्यांनी काय होतं, सेल्स काय करतात, त्यांना एनर्जी मिळत नाही. आता जर एनर्जी मिळत नाही, तुम्हाला सांगितलं ना सेल्फ हॅबिटॅट, बाहेरून जर एनर्जी मिळत नाही त्या सेल्युलर लेवलला, मग ते काय करतं, थांबा, आपल्याकडं काही पडलंय का अडगळीचं सामान? हो आहे. जे जुनं पुनरा इंजिन आहे ते काही कामाचं नाहीये, मग त्याला खायला सुरुवात करते सेल. ओके, त्याला खाते. त्याचाच अर्थ काय, ऑटोफजी, स्वतःला खाते त्या सेल्सला. ते प्रोटीन्स आणि ते सगळं आपल्या सेल्समधून निघून जातं मग ते स्वतः खाल्ल्यामुळं, आणि आपली सेलची रिज्युनेट होते, ताकदवर होते, कारण अडगळीचं सामान गेलं. म्हणजे फॉरेन मटेरियल असलं बॉडीमध्ये, किंवा काटा जरी रुतला आपल्या शरीरामध्ये, काटा जर रुतलेला असला, ती फॉरेन बॉडी आपल्या शरीरातली बॉडी नाही आहे, तर आपल्याला कसं सलतं, त्रास होतो, तसंच आहे ते. पण हे करणं गरजेचं आहे. आपण fasting actually I don't know किती जण करतात, मी पण बरेच वर्ष करत नव्हतो, मी आता चालू केलं. स्टार्टिंगला करत होतो मे बी इलेव्हन ट्वेल्थला, पण आता चालू केलं because it is very important for us.
आता दुसरी प्रक्रिया आहे बघा. सो फास्टिंग किती करायचं आपल्याला? Twenty four twenty four to forty eight hours. पहिले चोवीस घंटे चालू करा, फ्रूट फास्टिंग केलं तरी चालेल. दुसरं आहे आणखी सोपं आहे एक्सरसाइज. एक्सरसाइज करा, व्यायाम करा, पण व्यायाम पण कसा? प्रोलॉंग. कधी करायचं माहिती? Best way to do exercise is in the morning when you are fasting. रात्रभर तुम्ही फास्टिंग करता ना, काही खात नाही. आता फास्टिंग ऑलरेडी आहे बघा, डबल प्रक्रिया होते, लक्षात घ्या. This is very important. This plus this होतं, एक्सरसाइज प्लस फास्टिंग होतं, दोन प्रक्रिया होतात. तुम्ही रात्री ऑलरेडी फास्टिंग केलेलं असतं, रात्रभर काही खाल्लेलं नसतं, सकाळी उठल्यानंतर धावायला सुटा. वॉकिंग नाही, रिगरस एक्सरसाइज बोलतोय मी. धावा, जास्त स्पीडनी नाही धावलं तरी चालेल, एक आठच्या स्पीडनी तरी भागा, भागा भागा, आठच्या स्पीडनी भागा, भागो. ओके, सो आठ किंवा दहा किलोमीटरच्या स्पीडनी जरी तुम्ही रनिंग केली तरी चालेल. आता याच्यामध्ये काय होतं, एक्सरसाइजमध्ये आपल्या सेल्सला एनर्जीची गरज पडते. प्रोलॉंगड, प्रोलॉंगड म्हणजे किती तुम्ही विचारणार. आता इथे पण जसं इथं चोवीस घंट्यानंतर ट्रिगर होतं, तसं तुम्ही जर सकाळी केलं तर अर्ध्या तासानंतर thirty minutes of continuous running without stopping. लक्षात घ्या, थोडंसं थांबलं तरी चालेल, हळूहळू चालू करा, नाहीतर सांगितलंय सरांनी लगेच चालू केलं तसं नका करू. जसं तुम्हाला जमेल तसं तसं एक एक पायरी चढा, नाहीतर डायरेक्ट चोवीस घंटे अठ्ठेचाळीस घंटे फास्टिंग कराल आणि डॉक्टरकडे जायला लागेल <laughs> किंवा रनिंग कराल, एक तास पळायला सांगितलंय सरांनी, असं करू नका. हळूहळू जा, जसं सहन होईल तसं करा, कारण आपल्या बॉडीला आपण काय सवयच ठेवली नाही, हा प्रॉब्लेम आहे आपला. त्याच्यामुळे सकाळी अर्धा तास रनिंग करा, अर्ध्या तासानंतर ही प्रक्रिया चालू होते, लक्षात घ्या. म्हणजे एक तासापर्यंत तुम्हाला रनिंग केली पाहिजे. हळूहळू स्टॅमिना बिल्ड करा. सकाळी उठल्यानंतर एक तास रनिंग करा, तुमचं ऑटोफजी प्रक्रिया होईल, तुमच्या सेल्स रिज्युविनेट होतील, टवटवीत होतील, स्किन ग्लो करेल without fair and lovely. <laughs> So भरपूर महत्वाची प्रक्रिया आहे आणि आपल्या अँसेस्टरने, पूर्वजांनी ऑलरेडी सांगून ठेवलाय ऑटोफजी किती महत्वाची आहे. आता रिचर्ड मॉर्गनकडे जाऊ परत. रिचर्ड मॉर्गनचं कसं झालं, तो रोज रिगरस एक तास, तुम्ही रिसर्च करा, गुगलवर जा, ओके, गुगलवर पूर्ण माहिती आहे, टाइम्सचं आर्टिकल आहे किंवा एन डी टी व्हीचं आर्टिकल आहे, टाइम्सच्या आर्टिकलमध्ये लिहिलेलं आहे, मी वाचलं.
एक तास तो रोज न थांबता त्यांनी व्यायाम केला वीस वर्ष, म्हणजे ऑटोफजी प्रक्रिया वीस वर्ष चालली. बघा, twenty years into three sixty five days करा, किती दिवस केली त्यांनी ते प्रक्रिया. मध्ये मध्ये त्यांनी गॅप पण घेतला असेल. थ्री सिक्स्टी फाय म्हणजे थ्री हंड्रेड डेज करा, let's say sixty five days was his resting period. एक दिवस त्यांनी, दोन दिवस त्यांनी आराम केला असेल, एक किंवा दोन दिवस. So for twenty years he was doing this thing, autophagy. त्याच्यामुळे काय झालं, त्याची एज काय झाली, from ninety three to forty. त्याचं हार्ट चेक केलं होतं ना, वन फिफ्टी सिक्स पर मिनिटनी कसं बीट करू शकतं आणि कसा हा माणूस जगू शकतो, हा डॉक्टरांना प्रश्न पडला होता रिचर्ड मॉर्गनचा. पण त्यांना नंतर लक्षात आलं त्याचं हार्ट, त्याचे बाकीचे ऑर्गन सगळे चाळीस वर्षाचे आहेत. They are capable of beating at one fifty six beats per minute. त्याच्यामुळं त्याच्या बॉडीवर काही परिणाम झाला नाही. नाहीतर साधा दुसरा कोणी वीस वर्षाचाही तपश्चर्या बघा, तप लागतं कुठल्याही गोष्टीला. त्याच्यामुळे it is not that easy. कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलंय, काय काय प्रक्रिया आहे, कसं होतं आपल्या सेल्युलर लेवलपर्यंत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला याची सुरुवात करायची की नाही किंवा कधी करायची, बरोबर? हवं हवंसं वाटतं आपल्याला, नाही आपल्याला तरुण व्हावंसं वाटतं, आपल्याला स्किन ग्लो केलेली पाहिजे, पण त्याच्यासाठी तपश्चर्याची गरज आहे. तुम्ही तपश्चर्या सुरू करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. Best of luck.